या बरोबर. हा, नमस्कार. तुमचं नाव कसं?
धोंडीराम ईश्वराव गुरव.
गोकुळशिरगाव.
गोकुळ.
बर, तुम्ही कशासाठी हे औषध घेतलं होतं?
शुगरसाठी.
शुगर. सर, किती वर्षापासून शुगर आहे?
जवळजवळ 20-22 वर्ष.
22 वर्ष झाले. मग आता औषध कुठलं घेताय?
डॉक्टर कोळींचं घेतो.
म्हणजे होमिओपॅथी घेताय?
होमिओ.
बर, मग अजून पूर्ण काय शुगर कमी आली नाही?
नाही.
बर, आता जेवणापूर्वी शुगर किती आहे तुमची? 113 होती का?
113.
हा, हा तुमचा रिपोर्ट आहे की जेवणापूर्वीची शुगर आहे तुमची 113 आणि जेवणानंतरची
268.
हा तुमचा रिपोर्ट आहे.
होय.
औषध घेण्यापूर्वीचा. जेवणाच्या अगोदरची 113 आहे आणि जेवणानंतरची 268 आहे.
68.
मग आता तुम्ही हे औषध कधीच मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये घेतलं?
घेतलं.
13 तारखेला.
हो.
एक महिना पूर्ण झाला.
झाला.
आता एक महिना पूर्ण झाल्यावर तुम्हाला काय फरक वाटला?
वाटला की कमी आली की.
शुगर कमी आली. बर, हा तुमचा आता या महिन्याचा रिपोर्ट आहे.
होय.
आता शुगर तुमची जेवणाच्या आधी किती आली?
80 आली.
80 आणि जेवणानंतर?
जेवल्यानंतर 100
80, 83.
183.
183 आली. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं हे कमी आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ह्या औषधाबद्दल आता विश्वास वाटलेला आहे.
वाटला.
मग आम्हाला खात्री आहे की तुम्ही तुमच्या ओळखीच्या लोकांनाही सांगा की बऱ्याच लोकांना 20-20, 30 वर्षे शारीरिक त्रास पण होतात, थकवा जाणवतो, ह्या सगळ्या गोष्टी कमी येतात.
सांगणार.
तुम्हाला जाणवला फरक?
जाणवला की.
म्हणजे थकवा वगैरे तुमचा कमी आला?
कमी आला.
आळस वगैरे असं कमी आला?
कमी आला, कमी आला.
निश्चित. म्हणजे औषध एकदम चांगलं आहे.
चांगला आहे.
धन्यवाद. तुम्ही औषध सुरू केल्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्याही चांगल्या लोकांना सांगा, जेणेकरून प्रत्येकाला शुगरमधून बाहेर पडता येईल. धन्यवाद.